अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, रावळाचे कळसाले लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार नाही रडन कुडन, येड्या गयातला हार म्हणून कोरे लोडन. अरे संसार संसार खिरा येलावरचा तोड, एका तोंडामंदी कडू बाकी अवघा लागे गोड. अरे संसार संसार म्हणून कोरे भिलावा, त्याले गोड भूमी फुल मंदी गोडांब्याचा ठेवा. देखा संसार संसार शेंगवरतून काटे, अरे वरतून काटे मंदी चिकने सागर गोटे. एका संसार संसार दोन जीवांचा विचार, देतो दुःखाले होकार अन सुखाले नकार. देखा संसार संसार दोन जीवांचा सुधार, कधी नगद उधार सुखा दुःखाचा बेपार. अरे संसार संसार असा मोठा जादूगार, माझ्या जीवाचा मंतर त्याच्यावरती मदार.
अरे संसार संसार आधी देवाचा इसार, माझ्या देवाचा जोजार, मग जीवाचा आधार.